पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. विधानसभेत आमदारकीची शपथ घेताना कुणावरही दुजाभाव न करता आलेल्या प्रत्येकाचं सामाजिक काम करणं हे आमचं कर्तव्य असतं. त्यामुळं कुणावरही राग लोभ न ठेवता आणि राजळे कुटुंबियांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही, यापुढेही करणार नाही, असं शेवगाव पाथर्डीच्या भाजपाच्या तिसऱ्यांदा निवडून आलेल्या कर्तव्यदक्ष आमदार मोनिकाताई राजळे यांनी म्हटलंय. विधानसभा निवडणुकीनंतर पत्रकारांशी संवाद साधण्यासाठी आणि पत्रकार दिनाचं औचित्य साधून त्यांनी शेवगाव पाथर्डी येथील पत्रकारांचा यथोचित सन्मान केला. तर पाथर्डीचे पत्रकार राजेंद्र सावंत यांना दर्पण पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं.
निवडून आल्यानंतर ज्या दिवशी प्रमाणपत्र मिळतं, विधानसभेमध्ये आमदारकीची शपथ घेतो, ती शपथ जर आपण बघितली असेल तर कुणामध्ये दुजाभाव न करता आलेल्या प्रत्येकाचं काम करणं ही लोकप्रतिनिधीची जबाबदारी असते. त्या भावनेतून मी सातत्याने 10 वर्षामध्ये काम केलेलं आहे. आता कार्यकर्ते कधी कधी चिडतात, भावना बोलून दाखवतात की ह्या गावाने याने मतदान केलं नाही, हा कुठं होता बूथवर, आता त्याचं काम करायचं नाही, थोडा क्षणिक राग येतो, परंतु असं वाटतं नाही ही आपली जबाबदारी आहे, आपण ज्या शपथ आपण जी घेतलेली आहे तिचं आपण तंतोतंत पालन केलं पाहिजे. आणि भविष्यात सुद्धा कुठल्या गावाने मत किती दिलं हे न बघता किंवा जातीपातीचं राजकारण कधीही केलं नाही, भविष्यातही करणार नाही. त्याच पद्धतीने जसं अविरतपणे 10 वर्षापासून आम्ही सर्वच पदाधिकारी ज्यांच्यावर जी जी जबाबदारी आहे ती आम्ही काम करतो, त्याच पद्धतीने काम भविष्यात सुद्धा करणार आहे.
ज्येष्ठ पत्रकार अविनाश मंत्री आणि उमेश मोरगावकर यांनी समाजातील प्रलंबित प्रश्नांवर प्रकाश टाकून ते सोडवण्याची मागणी केली. यावेळी शेवगाव पाथर्डी तालुक्यातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.